सध्या जगभरामध्ये लाबुबू नावाची एक बाहुली आहे, ती ट्रेंडिंग करते. मात्र ही बाहुली एवढी महाग का आहे आणि या पाठीमागं कारण काय आहे, या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे चैत्राली माजगावकर. ते सध्या अ, बोलक्या बाहुल्यांचे अनेक वर्षे झालं शो करतात आणि ह्या बाहुलीमध्ये वेगळं काय आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. अ, मॅडम नमस्कार. अ, खरं तर लाबुबू ही जी डॉल आहे तिची खूप चर्चा आहे, भीतीदायक आहे ती, मात्र अनेक लोक तिला घेताना आपल्याला पाहायला मिळतात.
नमस्कार.
असं का होतंय?
अ, याचं मुख्य कारण म्हणजे मार्केटिंग आणि सोशल मीडियाची जादू असं आपल्याला म्हणता येईल. कारण की अनेक सेलिब्रिटी आज व्हिडिओ पोस्ट करतात. भारती सिंग असेल, रोहित शर्मा असेल, दिशा पटनी असेल किंवा उर्वशी असेल, की अकरा हजार, पंधरा हजार, वीस हजार या किमतीमध्ये हे जे डॉल घेतात. सर्वसामान्य पब्लिक काय बरं हे व्हिडिओ आहे, मग काय याची किंमत आहे, आपल्याकडे का नको? आणि याच्यामध्ये त्यांनी एक मार्केटिंग स्किल केलेले आहेत की या डॉलचं कलेक्शन करायचं. परत तुम्हा तुम्ही लकी असाल तर व्हाईट कलरची डॉल, प्रेमळ असाल तर पिंक कलरची डॉल. आणि ही डॉल विकत घेताना माहिती नसतं आपल्याला की आपण कुठली डॉल ऑर्डर केलेली आहे. मग ऐन वेळेला ती डॉल ओपन करायची, ते पॅकेज घरी येणार, मग ते ओपन केल्यावरची एक दोन मिनिटाची क्षणिक मजा आहे आणि त्याच्यासाठी लोक आज वाटेल ते पैसे मोजायला तयार आहेत.
पण आपण ती जर डॉल बघितलं तर त्याच्यावर काही भाव नाही आहेत तरी ती मार्केटला एवढी अ, प्रसिद्ध जातात. खरं तर आपल्याकडं भारतामध्ये अनेक अशा अ, बाहुल्या आहेत, तुम्ही त्या शोमध्ये पण वापरतात, त्या बाहुल्या एवढ्या मार्केटिंगमध्ये दिसत नाही. याच बाहुल्यांचं काय एवढं ट्रेंडिंग सुरू आहे?
ट्रेंडिंग हा असा प्रकार आहे की एकानी केलं की त्याच्या मागे अजून चार जण करायला सुरुवात करतात, त्यांनी केलं मग मी पण केलं. वेगळे वेगळे ट्रेंड्स असतात अगदी. म्हणजे मध्ये हळदीच्या पाण्याचा ट्रेंड होता किंवा आयुष्यभराचा जोडीदार, एकानी केलं की सगळे सुरुवात करतात. सेम तीच एक कन्सेप्ट इथं लागू होते आणि सेलिब्रिटी पण याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत. मोठे मोठे सेलिब्रिटी आज या डॉल्स वाटेल त्या किमतीला घेताना दिसतात. सगळ्यात महाग लाबुबू डॉल आत्तापर्यंत सव्वा कोटीला विकली गेलेली आहे आणि मग चारशे रुपयात पाचशे रुपयात सुद्धा किमतीत ही डॉल मिळते म्हटल्यावर सर्वसामान्य पब्लिक लगेच त्याच्यात अट्रॅक्ट होतं. मग ती पर्सला लावून फिरणं किंवा मी किती लकी आहे, हे हे सगळे खरं तर व काय म्हणतात आभासी दुनिया आहे आणि आभासी दुनियाचा भाग आज सगळे एका पाठोपाठ एक होत चाललेले आहेत. त्यामुळे या डॉलला प्रसिद्धी मिळते. बघितली तर म्हणजे बघायला गेलं तर एक चेहरा तिचा खूप स्केरी आहे, काहीच विशेष नाही आहे त्या डॉलमध्ये, पण माझ्याकडे पण आहे, तुझ्याकडे आहे का, मग माझ्याकडे पण आहे. हे जे एक समाजामध्ये रुजू होत आहे, एक वेगळाच प्रकार घडतोय, त्यामुळं ही डॉल आज ट्रेंडिंगमध्ये आहे आणि सगळेजण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात.
पण अ, त्याचा लहान मुलांवर पण परिणाम होताना आपल्याला पाहायला मिळतो, कारण त्याची जी बनावट आहे किंवा तिची जी स्माईल आहे ती थोडीशी भीतीदायक आहे. त्यामुळं थोडंसं कुठेतरी निगेटिव्ह थॉट ह्या लहान मुलांमध्ये पण येताना पाहायला मिळते.
भीतीदायक आहे. आता आपल्या लहानपणीची गोष्ट बघितली ना तर झपाटलेला मूवी आला होता तेव्हा फार काही भीतीदायक गोष्टी आपल्याला माहिती नव्हत्या किंवा T V, O T T, games हे आपल्याला काहीच माहीत नव्हतं. त्यावेळेला तात्या विंचूला बघितल्यावर आपल्याला भीती वाटायची. पण आत्ता म्हणजे व्हायलन्स असलेल्या गोष्टी किंवा ॲव्हेंजर्समध्ये किंवा इतक्या इतक्या त्याच्यामध्ये हाणामारीवाल्या गोष्टी असतात किंवा भीतीदायक गोष्टी असतात की मुलांना त्याचं काही वाटेनासंच झालं. आणि ही फार खरं तर काय म्हणतात एक चिंताजनक बाब आहे. खरं तर ही चिंताजनक बाब आहे. आणि काही एकदम छोटी छोटी मुलं याला घाबरतात, पण मोठ्या मुलांना उलटी ती गंमत वाटतीये. जरी स्केरी चेहरा असला तरी मला पण पाहिजे. आणि फारच काय म्हणतात हाणामारी असलेल्या गोष्टी किंवा खून खराब असलेल्या गोष्टी, भीतीदायक गोष्टी, म्हणजे कितीतरी असे भीतीदायक मूवीज येतात ते मुलं चवीचवीनं बघतात. पालकांचा याच्यावरती कंट्रोल नाही, आपला मुलगा काय करतोय किंवा काय बघतोय, आणि किंवा जे बघतायत असं वाटतं तरी माझा मुलगा घाबरत नाहीये, याच्यामध्ये उलटा पालकांना अभिमान वाटतोय. ही फार खरं तर काळाच्या दृष्टीनं एक मोठी चिंताजनक गोष्ट आहे. आणि मग अगदी कौतुकाने पण मुलांना पालक आज खरेदी करून देतात या डॉल्स.
आता आपण जर बघितलं तर आपल्या जुन्या काळातले जे डॉल्स होते, म्हणजे तुम्ही ताते इंचू म्हणाला, ताते इंचू आणि ह्या जी बबुडूला आहे त्याच्यामध्ये काय फरक आपल्याला जाणवतोय?
तात्या विंचूला एक भाव होते, ते एक त्या पिक्चरचं कॅरेक्टर होतं किंवा आम्ही ज्या पपेट्स दाखवतो मुलांना कार्यक्रमामध्ये तर ते एक कॅरेक्टर आणि हसवायला म्हणून भाग होता. किंवा तात्या विंचू पण त्या पिक्चरचा तो विलन होता, काहीतरी भाव होता. या डॉल्समध्ये म्हणजे फक्त एक स्माइली फेस दाखवलं, पण ती पण स्केरी, बाकी विशेष खरं बघायला गेलं तर काहीच नाहीये त्याच्यामध्ये.
पालकांनी काय खबरदारी घेतली पाहिजे, कशा प्रकारचे बाहुल्या घेतल्या पाहिजे?
मी गेली अनेक वर्ष पपेटच्या क्षेत्रामध्ये आहे आणि त्याचबरोबर माझा साईड बिझनेस हा आहे की मी या पपेट्स विकते सुद्धा. आणि मी जेव्हा हा बिझनेस चालू केला तेव्हा माझा मुद्दा असा होता की पपेट ही कळा मा काळाच्या मागे पडत चालली आहे, तर मुलांच्या हातात पपेट आल्या तर ते पण पपेट शो करायला लागतील आणि या ओ टी टी आणि या दुनियेमध्ये जरा मुलांना त्यातनं बाहेर काढावं त्यासाठी मी हा बिझनेस चालू केला. पण तुम्हाला अगदी सांगते की काही दिवसांपूर्वी मला पहिला कॉल आला, लाबुबू पपेट्स किंवा लाबुबू डॉल आहे का तुमच्याकडे? मला लाबुबू काय आहे हे माहिती पण नव्हतं. मी म्हटलं नाही आहे. असे जेव्हा पन्नास कॉल मी अवॉइड केल्यावरती मग मलाही कुतूहल जागं झालं की काय आहे नक्की ही डॉल. आणि मी मागवल्या मागवल्या स्टॉक सगळ्या पपेट सोल्ड आउट झाल्या. म्हणजे शेवटी हा बिझनेस आहे, आम्ही काय विकणार आहे विकणार, पण तुमचा कंट्रोल पाहिजे की आपण आपल्या मुलाला काय घेऊन देतोय, त्याची खरंच गरज आहे का, यातनं त्या मुलाच्या आयुष्यामध्ये काही व्हॅल्यू ॲडिशन होणार आहे का नाही, का केवळ ट्रेंडिंग म्हणून. आज मी नाही म्हणलं माझ्या मनाला हे पटत नाहीये, पण अजून मार्केटमध्ये शंभर लोक आहेत जे विकायला बसलेत, कारण तुमच्यासारखे लोक विकत घेणारे पण आहेत. मी पण विकते, माझ्याकडे आज स्टॉक नाहीये, ही रियालिटी आहे. शेवटी माझा बिझनेस आहे म्हणून मी हे करते, पण मला मनात नाही पटत नाहीये खरं तर. आणि त्यापेक्षा मुलांना काहीतरी त्यांच्या ज्ञानात भर पडेल असं की ज्याच्यासाठी मी हा बिझनेस चालू केला की पपेट हातात घेऊन मुलांची काय म्हणतात स्किल डेव्हलप व्हायला पाहिजेत किंवा त्यांचं सं संभाषण कौशल्य, स्टेज डेअरिंग हे डेव्हलप व्हायला पाहिजे, त्यासाठी मी या पपेट्स आणल्या. पण तुमच्याकडे लाबूबू नाही म्हणजे तुम्ही काळाच्या मागे कुठेतरी पडत चाललाय असं कुठेतरी लोकांकडे माझ्याकडे बघण्यास बघायचा दृष्टिकोन की अरे काय हा कसला बिझनेस करतात. म्हणजे मला पण या गोष्टीवरनं वेड्यात काढलं जातं. ही खरंच खेदजनक बाब आहे म्हणजे खरंच म्हणा म्हणून मी.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय, खरं तर लाबुबू सारखी ही जी बाहुली आहे ती खरंच आपल्या पाल्याला देणं गरजेचे आहे का, हे खरं पालकांनी विचार केला पाहिजे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सारबरसह निलेश खरमरे, झी मीडिया, पुणे.
Zee चोवीस तास.